नमस्कार, Nilambari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बीटरूटचा हलवा बनवणार आहोत. यासाठी आपल्याला 5 ते 6 बीटरूट, 1 वाटी गूळ, ड्रायफ्रूट्सचे काप, विलायची पावडर 1 चमचा आणि साजूक तूप 2 ते 3 चमचे लागणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला सर्व बीटरूटची सालं काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण याला खिसून घेऊयात. या बाजूने आपल्याला बीट खिसायचा नाहीये, याने खूप जाडसर खीस पडेल. आपल्याला मीडियम साईजचा खीस करून घ्यायचा आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत बीटरूट सलाड म्हणून खायला दिले की नको म्हणतात, पण याचा हलवा बनवून एक वेळेस तुम्ही त्यांना खायला द्या, मग बघा तुम्हाला नेहमी हा हलवा बनवायला सांगतात की नाही. आणि हा हलवा बनविण्यासाठी सुद्धा अगदी सोपा आहे. एका पॅनमध्ये तूप घालून घेऊया आणि यामध्ये हा खिसलेला बीट घालून त्याला 2 ते 3 मिनिट परतवून झाकून ठेवूया. 7 ते 8 मिनिटांनंतर याला चांगली वाफ आली की मग झाकण काढूया. हलवा बनविण्यासाठी ताज्या बीटरूटचाच वापर करावा, म्हणजे त्यामध्ये ज्यूस जास्त प्रमाणात येतो आणि त्यामध्येच त्याला व्यवस्थित शिजवताही येते. आता यामध्ये गूळ घालून घेऊया. बीटरूट चवीला गोडच असतात, त्यामुळे जास्ती गूळ घालायची गरज नाही. तुम्ही जर साखर घालून हलवा बनवत असाल तर एक वेळेस गूळ घालून नक्कीच ट्राय करून बघा. एकतर साखरेमध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असतात, त्यामुळे शक्य होईल तेवढे केमिकल विरहित पदार्थ खाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पुरणपोळी जशी साखरेपेक्षा गुळाची छान लागते, कारण गुळाला नैसर्गिक चव असते, तसेच हा हलवा एकदा गूळ घालून ट्राय करा आणि मला सांगा कोणता जास्ती छान लागतोय. आपण यामध्ये गूळ घातला आहे म्हणून दुधाचा वापर करणार नाही आहोत, कारण दूध आणि गूळ एकत्र आयुर्वेदामध्ये निषिद्ध मानले जातात आणि यामध्ये दूध नसल्यामुळे आणि गूळही ऑर्गॅनिक वापरला आहे, त्यामुळे हा हलवा थोडासा डार्क दिसत आहे. आता यामध्ये विलायची पावडर आणि ड्रायफ्रूट्सचे काप घालून घ्यायचे आहेत आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हलवा आता एकदम मस्त दिसत आहे. लहान मुलांना तुम्ही जर जेली म्हणून दिला तरी त्यांना समजणार नाही, ते अगदी आवडीने खातील. जर तुमच्या मुलांना असे ड्रायफ्रूट्स खायला आवडत नसतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स खिसून घाला. एकतर याने हलव्याला एक मस्त असे टेक्स्चर येईल आणि मुलांना ड्रायफ्रूट्स घातलेले समजणार देखील नाही. कोणाला जर हिमोग्लोबिनची कमी असेल तर बीटरूट त्यावर उत्तम उपाय आहे, याने इम्युनिटीही चांगली वाढते. तर आपला हा गुणकारी असा बीटरूटचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.